मित्रांनो, नुकतेच जनधन योजनेला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणजेच एक दशक पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे सर्वांकडे जनधन योजनेअंतर्गत बनवलेली खाती असतीलच. तर मित्रांनो, सर्वांना समावेशून घेणारी ही योजना म्हणजे जनधन योजना. तर या योजनेचा एका दशकामध्ये किती विस्तार झालेला आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जनधन योजनेतील खात्यांची संख्या आता किती 53 कोटीच्या घरात आहे. तर जनधन योजनेमधील खात्यातील शिल्लक ठेव ही किती 2.3 लाख कोटी रुपयाच्या घरात आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत बँकिंग व्यवस्थेत 30 कोटी महिलांचा या योजनेअंतर्गत समावेश झाला आहे. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे 65% अधिक खाती ही काय ग्रामीण भागातील म्हणजे निम शहरी भागातील आहे. त्याचबरोबर महत्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, आतापर्यंत जनधन खात्यामधून लाभार्थ्यांना 39 लाख कोटी रुपयांचे थेट हस्तांतरण करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या या जनधन योजनेला एक दशक पूर्ण झालेले आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना या योजनेअंतर्गत खाती मिळालेली असतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि अशाच अपडेटसाठी बनून राहा.